नवीन शुभेच्छा देऊन त्यांना असंच मार्गदर्शन करण्याचं उद्देश असा आहे की आज आपण जी पत्रकार संघाची कार्यकारिणी तयार केली त्याचा उद्देश खूप महत्त्वाचा आहे की आपण जे कार्यक्रम किंवा इतर काही पत्रकारितेची आपली काही व्याख्या आहे किंवा आपण जे कामं करतो पत्रकार म्हणून त्याचं आज विखुरलेलं आहे सगळं. आणि मागच्या काही काळात गेलं ते आपलं मनोज सर बोलले सगळं की सगळं विखुरलं होतं, कोणी एकमेकांमध्ये सहकार्य नव्हतं. आज आपण एकत्र आलेलो आहोत. असंच प्लॅटफॉर्म तयार ठेवून आपण प्रत्येक गोष्टीला आज संदीप साळवे यांना आपण ती संधी दिलेली आहे. तेही दोन दैनिक पेपरमध्ये चांगलं काम करतायत आणि त्यांनी खूप कमी वेळातच ही त्यांनी उच्चांकी घेतलेली आहे की प्रत्येक दिवशी त्यांची दैनिक सारख्या सकाळसारख्या दैनिक पेपरमध्ये बायलाईन बातमी येते. हे खूप मोठं त्यांनी अचिव्हमेंट केलेलं आहे, त्याचं मी खूप खूप अभिनंदन करेन. आजपर्यंत मी जे काही माझं दैनिक पेपरमध्ये काम केलेलं, लोकमत, महाराष्ट्र टाइम्स अशा पेपरमध्ये मी काम केलेलं आहे, मागच्या 15 वर्षापासून काम करतोय, 15 वर्षापासून. तर त्याच्यातही मला जेव्हा नाव माझं स्वतःचं जेव्हा बायलाईन अशी बातमी जेव्हा आम्ही क्रिएट करत होतो तर मला खूप मेहनत करावी लागली, खूप वेळ लागला मला, त्याला खूप मेहनत घेतली, तेव्हा कुठेतरी आमचे नावं यायला लागले. ह्या बाबतीत संदीप सरांनी खूप लवकरात लवकर तो पिकअप घेऊन आणि त्याच्या त्यांनी अभ्यासाचा फायदा घेऊन आणि त्यांनी ती आज उच्चांकी केलेली आहे. त्याच्यामुळे आज त्यांना तो मान मिळून राहिला की आज ते जव्हार तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष झाले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या ज्या काही समस्या आहेत, जसे की आपण आपल्या पत्रकाराचे कुठेही नाव खराब होता कामा नये, कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी किंवा इतर राजकीय आपल्या विरुद्धात कोणी काही बोलू नये किंवा आपल्या नावाला कुठेच कलंक लागता कामा नये, याची खूप काळजी आपल्याला घ्यायची आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी आपला जो पद आहे त्याचा गैरवापर कुठे करू नका. चांगल्या पद्धतीने योग्य मार्गाने त्याला न्याय द्या. पत्रकारितेचं जे काही योग्य आपलं वापर आहे तो करा. कुठेही नाव खराब होता कामा नये, कुणावर काही गुन्हे दाखल होता कामा नये किंवा असे काही कुठेच कुणाला ब्लॅकमेलरचं कुणा करू नये, असं माझं सजेशन मार्गदर्शन आहे. कुणीही त्या बाबतीत त्याच्यापासून दूर राहा. दुसरं म्हणजे असं की आपल्याला काही आपल्या जिल्ह्यामध्ये उपजिल्हा आहे आपला जव्हार तालुका, आणि या उपजिल्ह्यामध्ये शेकडो आपल्या कार्यालय शासकीय कार्यालय, शासकीय कार्यालयांमधनं आपल्याला आपण प्रत्येक कार्यालयात पोहोचत नाही, फार कमी कार्यालयामध्ये आपली ओळख आहे. कृषी विभाग म्हणा, उपजिल्हाधिकारी कार्यालय म्हणा, प्रकल्प कार्यालय म्हणा, आदिवासी विकास महामंडळ म्हणा, पंचायत समिती म्हणा, शिक्षण विभाग म्हणा, फॉरेस्ट विभाग म्हणा, फॉरेस्टचे 3 तर वन परिक्षेत्र कार्यालय, त्याच्यानंतर उपवन संरक्षक, अतिरिक्त आरोग्य अधिकारी सुद्धा आपल्या जव्हारमध्ये आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणा, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आपली खूप मोठा पट्टा आहे. जव्हार हा कार्यकारी अभियंता म्हणून जेव्हा आहे तर त्याचा खूप मोठा पट्टा आपल्या जव्हार तालुक्याला मान दिण्यात आलेला आहे. तो जवळपास कासा, वाडा, विक्रमगड, मोखाडा, जव्हार, होडाळा अशा पूर्ण पट्ट्यामध्ये विखुरलेला आहे. त्याच्यामुळे PWDचे काही मंडळी आणि कार्यालय हे आपल्याला अजून अवगत नाही, आपण कुठे गेलेलो नाही कधी कार्यालयामध्ये. तर जे काही कामं होतात किंवा ज्या बाबतीत समजा आता सर आपले श्याम राऊत बोलले की कुठेही भ्रष्टाचार होता कामा नये किंवा भ्रष्टाचार जिथं होत असेल तिथे आपण 100% फोकस करायला पाहिजे.
श्यामराव.
त्या बातमीवर किंवा त्या विषयावर कुणाला कुठलीही मदत लागत असेल तर तुम्ही यांच्याशी पण संपर्क करा, माझ्याशी पण संपर्क करा, अध्यक्ष आहेत कोणाशीही संपर्क करा. आणि तुम्हाला कुठेही मदत लागत असेल, काही तर आम्हाला दिसतंय का हा भ्रष्टाचार झालेला, हा बाहेर काढायचा आहे, आम्हाला दाबलं जातंय, आम्हाला काहीतरी प्रेशर येतोय, ठेकेदार असं असं म्हणतोय, आपण त्याचं पूर्णपणे सॉर्ट आउट करू. त्यांना जी काय मदत लागेल, पत्रकार म्हणून पहिले आम्ही त्यांच्याकडे बघणार. तो माझा शेजारचा कोणी असो, माझा नातेवाईक असो किंवा कोणी असो, XYZ असो, त्याला बघितलं जाणार नाही. म्हणून पत्रकारितेची व्याख्या जशी समजली गेली आहे ती मनात निश्चय करून ती भक्कम ठेवा. आणि इतरही अजून काही आपल्याला कामं असतील किंवा या कार्यकारिणीमध्ये पण अजून काही वेगळे काही कामं निघतील आपल्याला. समजा जसं आपण एक कार्यक्रमाच्या बाबतीत मनोज सर बोलले, मोखाडा तालुक्यामध्ये पत्रकारांनी अशी एक दैनिक पेपर म्हणा किंवा इतरही पेपर म्हणा, त्यांनी अशी एकी केलेली आहे की काही बातमी असेल तर एकमेकांमध्ये ते शेअर करून आणि एकमेकाशी लावतात. प्रत्येक बातमी ज्या दिवशी प्रसिद्ध व्हायची असेल त्याच्या दिवशी ती दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध होते वगैरे, असा काही प्रकार त्यांनी केलेला आहे, त्यांनी एकजूट केलेली आहे. तशी आपली पण आता भक्कम मजबूत आपण तयारी केलेलीच आहे, ती सक्सेस व्हावी याच्यासाठी मी तुम्हाला काही मदत लागेल ती करायला तयार आहे. मनोज सर या बाबतीत पण खूप ॲक्टिव्ह आहेत. ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतायत.
पंचायत, ग्रामपंचायत, ग्रामपंचायत.
त्यांना राजकारणाचं पण त्या बाबतीतला किंवा खेडोपाड्यातला स्वतः प्राध्यापक आहेत जव्हार कॉलेजमध्ये, तर त्यांना कार्यक्रमाच्या बाबतीत किंवा इतरही काही महत्त्वाच्या ग्रामीण भागातल्या बातम्या किंवा काही घटना ह्या त्यांना तातडीने कळतात. माझी विनंती राहील त्यांना की त्यांनी काही घटना घडली किंवा काही कळालं तर तुम्ही ती ग्रुपला शेअर करा आणि ती ग्रुपच्या माध्यमातून सगळ्यांकडे मिळेल आणि त्याची सगळी पसरवली जाईल. हा एक त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा होता. दुसरा, अध्यक्ष म्हणून आपण जी जबाबदारी घेतलेली आहे त्या जबाबदारीमध्ये तुम्हाला खूप मोठं श्रेय द्यावं लागेल, तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि त्याची तुम्ही पूर्ण खरं उतराल अशी मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. तर तुम्ही ती अपेक्षा पूर्ण करा.
उपाध्यक्ष म्हणून जे काही ज्यांनी ज्यांनी घेतलेलं आहे पद, नुसतं खुर्ची म्हणून किंवा पद म्हणून नावं ही आपल्याला घ्यायची नाहीये. तर तुम्ही ती पण त्याच्यासोबत अध्यक्ष म्हणून त्यांना सहकार्य करा. म्हणून कांबळेंना मी सांगेन की त्यांनी सहकार्य करावं. खजिनदार वगैरे हे त्यांचं सहकार्य राहील. जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी सहकार्य करून हे चांगलं उपयोगात आणा. आपली पत्रकार संघ, जव्हार तालुका पत्रकार संघाचा लेवल आपल्याला उंचवायचा आहे. आपलं नाव निघायला पाहिजे. आपण जे कर्तृत्व करणारे, काम करणार आहे, त्याचं कुठेतरी त्याचं फल आपल्याला मिळलं पाहिजे आणि त्याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे, असं एक सांगून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.